नमस्कार दर्शकांनो, माझी योजना चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याबद्दल महत्त्वाची असणारी माहिती जाणून घेणार आहोत. अनेक पात्र महिलांना या हप्त्याची प्रतीक्षा आहे, पण काही महिलांमध्ये अजूनही पैसे न मिळाल्याने अनेक mahila चिंता करत आहेत. सरकारने दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता पाच जुलैपासून वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे जवळपास सत्तर टक्के पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा देखील झाले आहेत. मात्र अजूनही सुमारे तीस टक्के महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही. यामुळे अनेक महिलांना असा प्रश्न पडला आहे की त्यांचा हप्ता थांबला आहे की काय, किंवा त्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आले आहे की काय. या समस्येबद्दल अनेक महिलांनी सोशल मीडियावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. एका माहितीपूर्ण व्हिडिओवरील दोनशेहून अधिक कमेंट्समध्ये महिलांनी आपली समस्या मांडली आहे. बुलढाणा, ठाणे, अकोला, कोल्हापूर, सातारा, रायगड, वाशिम यासारख्या अनेक जिल्ह्यातील महिलांनी सांगितले आहे की त्यांना अजून जूनचा हप्ता मिळालेला नाही. काही महिलांनी तर त्यांच्या खात्यात फक्त एक रुपया जमा झाल्याची तक्रार देखील केली आहे. जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती पूर्ण करत असाल आणि तुम्हाला याआधीचे सर्व हप्ते नियमितपणे मिळाले असतील तर जून महिन्याचा हप्ता न मिळण्यास तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज नाही. तुमचा हप्ता नक्कीच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला माहीत आहे की सहा जुलै रोजी रविवारची सुट्टी होती. बँकेचे व्यवहार रविवारी बंद असल्यामुळे काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास थोडा विलंब होऊ शकतो. ही एक तात्पुरती अडचण असण्याची शक्यता आहे. ज्या पात्र महिलांना जूनचा हप्ता अजून मिळालेला नाही त्यांच्या खात्यात येत्या एक ते दोन दिवसात म्हणजे सोमवारी किंवा मंगळवारी पर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खात्याची शिल्लक तपासू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिलांना माझी योजना खात्री देते की जर तुम्हाला यापूर्वी हप्ते मिळाले असतील तर जूनचा हप्ता न मिळाल्यास घाबरू नका. हा फक्त तात्पुरता विलंब असू शकतो आणि तुमचे पैसे लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तुम्ही सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तुमच्या बँक खात्याची तपासणी करा आणि हो, ज्या महिलांना अजून हप्ता मिळालेला नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची चिंता दूर होईल. धन्यवाद.